नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ही भीमा नदीचं पात्र तुम्ही बघू शकता. पूर्वी बघा मी व्हिडिओ बनवलेला होता की ह्या भीमा नदीच्या पाण्याची लेवल ही सहा ते सात फुटापर्यंत होती. तर आता ह्या पाण्याची लेवल ही अर्धा ते पाऊण फुटापर्यंतच राहिलेली आहे. बघू शकता तुम्ही, फक्त आता अगदी मोजकेच कुठेतरी खड्ड्यामध्ये पाणी शिल्लक दिसत आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, इतका भीषण दुष्काळ या वर्षी पडलेला आहे. आणखी कडक उन्हाळ्याचे दोन महिने जाणार आहेत, तर एप्रिल महिन्याच्या एंडिंगलाच अशी कंडिशन आहे. तर तुम्हाला मी आता खाली जाऊन दाखवतो. तर मी बघा पंधरा दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बनवलेला होता, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाण्याची लेवल दाखवलेली होती. तर आता मी ज्या ठिकाणाहून पहिल्यांदा पंधरा दिवसांपूर्वी व्हिडिओ बनवलेला होता ना, तर त्या ठिकाणाहून तुम्हाला दाखवतो आता त्या पाण्याची लेवल कुठपर्यंत आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या मोटरा ह्या उघड्या पडलेल्या दिसत आहेत. तर मित्रांनो बघू शकता, मी पंधरा दिवसांपूर्वी या ठिकाणाहूनच व्हिडिओ बनवलेला होता. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरून तो व्हिडिओ सर्च करून तो व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. अगदी कुठेतरी मोजक्या खड्ड्यामध्ये पाणी हे शिल्लक दिसत आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. पूर्णपणे नदीचं पात्र हे कोरडं ठक्क पडलेलं दिसत आहे. अगदी मोटरा आणि मोटरांच्या पायपा आणि केबल हे घरी गुंडून घेऊन जाण्याच्या सिच्युएशनमध्ये आहेत सर्वजण आता शेतकरी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हा जो निळा बेलर दिसत आहे ना, तर आमची मोटर आहे निळ्या बेलरची. तुम्हाला त्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं मित्रांनो की तो बेलर पाण्यामध्ये दिसत होता. तर पाण्याची लेवल बघा त्या ठिकाणी सहा ते सात फुटापर्यंत होती, मी तुम्हाला दाखवलेलं होतं. तर आता तो बेलर पूर्णपणे उघडा पडलेला दिसत आहे. एवढ्या झपाट्याने पाणी हे पूर्णपणे खाली गेलेलं आहे, म्हणजे जवळजवळ हे आटलेलंच आहे. तर आता चला तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. तर हा काळा गोठा दिसत आहे ना अलीकडला मित्रांनो, तर हा आमचा काळा गोठा आहे. तर बघा आम्ही शंभर फूट काळा गोठा हा पाईप टाकून मोटर ही त्या ठिकाणी नेलेली होती आणि ही शंभर फूट केबल एक टाकलेली होती नवीन. तर फक्त अगदी पंधराच दिवस मोटर चालली, म्हणजे पंधरा दिवस पाणी पुरलं त्या मोटरला. एवढ्या कमी कालावधीमध्ये पाणी हे झपाट्याने आटलेलं दिसत आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पंधरा दिवसांपूर्वी बघा दत्ता शेंडगे आणि मी या ठिकाणी तुम्हाला पाण्यामध्ये उतरून व्हिडिओ दाखवलेला होता की पाण्याची लेवल कुठपर्यंत आहे ती दाखवलेली होती. तर आता बघू शकता मित्र तुम्ही, तर आम्ही आता ह्या भीमा नदीच्या पात्राच्या बरोबर मधोमध उभा आहे. तर आता या ठिकाणी पूर्णपणे पाणी हे आटलेलं दिसत आहे मित्रांनो. तर आता त्याच ठिकाणी आम्ही उभा आहे ज्या ठिकाणी पूर्वी बघा आम्ही व्हिडिओ बनवलेला होता. तर त्यावेळेस या ठिकाणी आमच्या डोक्याच्या लेवलपर्यंत पाणी होतं, म्हणजे आता आम्ही जिथे उभं राहिलेलो आहे. तर आता हे या ठिकाणी पूर्णपणे पाणी हे आटलेलं आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आता नदीच्या बरोबर मधोमध उभा आहे दत्ता आणि मी. बघू शकता मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला या ठिकाणी बसून दाखवतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी मांडी घालून बसलेलो आहे आम्ही. तर एवढं पूर्णपणे पाणी हे पंधरा दिवसामध्ये आटलेलं आहे आणि पंधरा दिवसांपूर्वी याच ठिकाणी आमच्या हाईटच्या लेवलपर्यंत पाणी होतं याच ठिकाणी मित्रांनो. तुम्ही बघू शकता माझा व्हिडिओ सर्च करून मित्रांनो, मी व्हिडिओ तो अपलोड केलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. म्हणजे एवढ्या झपाट्याने पाणी हे पूर्णपणे आटलेलं आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांची पाईप आणि केबल घरी नेण्यासाठीची लगबग सुरू असताना दिसत आहे, कारण पाणी हे पूर्णपणे आटल्यामुळे मोटरा, केबल किंवा पाईप वगैरे चोरीला जाऊ शकतात. त्यामुळे काळजी म्हणून प्रत्येक शेतकरी हे आता मोटरा आणि केबल आणि पाईप हे घरी घेऊन जाण्याच्या मार्गावर आहेत. या ठिकाणी ठेवून काहीसुद्धा उपयोग नाही. बघू शकता तुम्ही आता मित्रांनो, ही आमची मोटर आहे, ते पूर्णपणे उघडी पडलेली आहे. आणि हा समोर जो खड्डा दिसत आहे ना, तर ह्या खड्ड्यामध्ये फक्त आता एक वीतच पाणी शिल्लक आहे, संपूर्णपणे खाली गाळच आहे त्याच्या. आणि मित्रांनो, तुम्हाला मी ह्यापूर्वी व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, तर ह्या ठिकाणी उभा राहून, तर ह्या ठिकाणी बघा पाण्याची हाईट आहे ना ती सहा ते सात फुटापर्यंत होती आणि आता पूर्णपणे पाणी ते आटलेलं आहे. तर मित्रांनो, ही वरनं जे पाणी येताना दिसत आहे ना, तर तर ते पाणी हे पर्क्युलेशन होऊन येत आहे. पण हे किती फक्त दोन ते तीन दिवसामध्ये ही पाणीसुद्धा पूर्णपणे आटून जाणार आहे. अगदी भीषण अशी कंडिशन झालेली आहे मित्रांनो यंदा. काय घरी घेऊन चालला काय आता ते मग? हा हा खड्डा आहे का तिथं? तर मित्रांनो, निलेश शेंडगे या ठिकाणी उपस्थित आहे, प्रगतशील शेतकरी आहेत वाटलूज गावचे. तर त्यांच्याकडून जरा थोडीशी माहिती घेऊया. ह्या वर्षीचा भीषण असा दुष्काळ पडलेला आहे, तर त्यांना काय वाटतंय ते त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. तर निलेश शेंडगे, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता हा तुमचा खड्डा आहे का पूर्वीचा?
हा,
तर किती तास मोटर चालते आता ह्याच्यामध्ये?
अंदाजे चार तास चालेल मोटर.
चार तास. किती फूट खोल घेतलेला होता खड्डा पहिला?
काय एक पाच सहा फूट.
हां, खोल असा पाच
आता याच्यात गाळ बसलाय,
हां, गाळ दोन तीन फूट आलेला असं तरी गाळ काढायचं चालेल.
दोन तीन फूट गाळ आहे, तरी आता काढायचे सगळं. साधारण चार तास मोटर चलत.
बघा असे बरेच शेतकऱ्यांनी आता म्हणजे पूर्वीचे हे खड्डे घेऊन ठेवलेले आहेत बरं का मित्रांनो. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे काही जणांचे खड्डे हे बुजलेले आहेत, तर त्यामध्ये माती येऊन ती खड्ड्याची लेवल झालेली आहे. तर इकडं या ठिकाणी निलेश शेंडगे यांचा खड्डा आहे. तर ह्यांच्या खड्ड्यामध्ये काही एवढा गाळ येऊन बसलेला नाही, कारण की या ठिकाणी वाळू उपसलेले दिसत आहे. तर बघू शकता तुम्ही, हे ढिगारे दिसत आहेत मित्रांनो. आणि वाळूच्या ह्याच्यामध्ये ना तर जास्त पाणी असतं, पर्क्युलेशन जास्त होतं. बघू शकता उलट खड्ड्यातूनच इकडे या ठिकाणी पाट चाललेला दिसत आहे. तर आता निलेश या ठिकाणी तुंब टाकण्याचं काम करत आहे, म्हणजे जेणेकरून ह्या खड्ड्यातील पाणी दुसरीकडे न जाता ह्या खड्ड्यामध्येच राहावे आणि तीन चार तास मोटर चालावी. आता निलेश, तुमचा किती ऊस आहे या ठिकाणी?
तीन एकर ऊस आहे.
तीन एकर आडसाले आहे ना? किती कांड्यावर आहे आता?
पंधरा ते वीस कांड्यावर आहे.
बघा मित्रांनो, तर पंधरा ते वीस कांड्यावर ऊस आहे बऱ्याच शेतकऱ्यांचे. तर ते आता कसे बसे जगवायचा प्रयत्न करत आहेत.
जगला तर आहे म्हणायचं, नाही तर नाही.
हा <laughs> कारण की आता मित्रांनो यंदा छावणी पडण्याचे मार्गावर नाहीत, कारण की आता किती आहे, फक्त पावसाळा दीड महिना राहिलेला आहे, दुष्काळ पडलेला आहे.
आपल्या पूर्व भागालाच हा भीषण दुष्काळ.
सगळ्यात भीषण दुष्काळ पडलेला आहे मित्रांनो यंदा. कारण की दरवर्षी बघा ह्या ही जो कडा दिसत आहे ना, तर ह्या कड्यापर्यंत पाणी असतं दरवर्षी ह्या दिवसामध्ये. तर यंदा खूपच भीषण कंडिशन झालेली आहे, पूर्ण पात्र हे कोरडे ठक पडलेलं आहे. अगदी मोजकीच कुठेतरी खड्ड्यामध्ये पाणी शिल्लक आहे. आणखी पंधरा दिवसांनी मला वाटतं ये जा चालू होईल माणसांची इकडून तिकडे तिकडून इकडे. तर मित्रांनो आशा आहे की ह्या वर्षीचा हा भीषण दुष्काळ लवकरात लवकर संपो, भरपूर पाऊस हो आणि भीमा नदी पूर्वीप्रमाणे काटोकाट भरून उजनी धरण हे शंभर टक्के व्हावे. दादा, मोटर किती तास चालते तिथं?
काय तास दोन तास
तास दोन तास. हां, गुडघे इतकंच पाणी दिसते तिथं तर. आता खाली गाळ आहे का शेडवाट आहे?
काय ते दगड
होय, काय लयच भीषण कंडिशन झाली यंदा, अवघड आहे.
काय तास दोन तास चलतंय का किती चलतंय काय
हां, मग तुम्हाला तरी जास्त पाणी इकडं, आम्हाला लय कमी पाणी तिकडं. कमी म्हणजे उघडीच पडली फार मोटर, गोट्या इतकंच पाणी तिथं, बावरा धरतोय फुटबॉल.
काय आता उघडं पडलं होतं मग तिथं गाव
होय, हा काय चालेल ना तेवढेच काय तास दीड तास. ही कोणाची काय ना पाणबुडी?
ही आपली नाही.
हां. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, दौंड तालुक्याच्या पूर्व भागामध्येच आम्हाला ह्या समस्येला तोंड द्यावं लागत आहे. कारण की काय झालं मित्रांनो, दौंडच्या पश्चिम भागामध्ये ना, म्हणजे सिद्धटेकपासून वरच्या भागामध्ये पेडगाव झालं, देऊळगाव राजे झालं, इकडे पारगाव झालं, त्याच्यावर म्हणजे अशा बऱ्याच गावामध्ये बंधारा आहेत. तर त्या बंधाऱ्यामुळे त्या तिक त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पाण्याची काय अडचण येत नाही. अडचणीत येतो शेतकरी तो फक्त दौंड तालुक्याच्या पूर्व भागातीलच, कारण की या ठिकाणी कुठेसुद्धा बंधारा नाही. दौंड तालुक्यातील मला वाटतं शेवटचा पेडगावचा जर बंधारा सोडला तर त्याच्या खाली एक सुद्धा बंधारा बांधलेला नाही. त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होताना दिसत आहे.
तर मित्रांनो, इकडच्या शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर राजेगाव किंवा नायगाव किंवा वाटलूच्या या कुठेतरी बंधारा व्हावा आणि इकडच्या शेतकऱ्यांची पाण्याची चिंता मिटावी ही अपेक्षा आहे. कारण आमच्या दौंड तालुक्यामध्ये बरेच साखर कारखाने आहेत, तर ते साखर कारखाने हे ह्या दौंड तालुक्यातील पूर्व आणि पश्चिम भागातील शेतकऱ्यांच्या ऊसावरतीच अवलंबून आहेत. जर इकडच्या शेतकऱ्यांचे ऊसाचे पीक हे दरवर्षी जर असं पाण्याविना जळत राहिले तर ते कारखानेसुद्धा कालांतराने बंद पडू शकतात. डबघाईला येऊन त्या कारखान्यांना विकण्याची पाळी येऊ शकते. तर मित्रांनो, हीच अपेक्षा आहे की शासनाने लवकरात लवकर वाटलूज या ठिकाणी बंधारा बांधावा आणि आमच्या इकडच्या शेतकऱ्यांची अशी पाण्याची होणारी टंचाई दूर करावी ही अपेक्षा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी हे या ठिकाणी येऊन आपले उपजीविकेचे साधन शोधत आहेत. म्हणजे या यावरूनच तुम्ही समजू शकता मित्रांनो की ह्या पक्ष्यांना सुद्धा किती भटकंती करावी लागत आहे. ज्या ठिकाणी पाणी मोजक्या प्रमाणामध्ये शिल्लक आहे त्या ठिकाणी येऊन हे पक्षी हे आपले अन्न शोधत असतात. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या जातींचे पक्ष्यांचे थवेचे थवे हे या ठिकाणी येऊन भ्रमंती करताना दिसत आहे. अन्नाच्या शोधामध्ये या ठिकाणी येऊन आपली भूक भागवताना दिसत आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी तुम्ही बघू शकता मित्रांनो ह्या भीमा नदीच्या कोरड्या पडलेल्या पात्रामध्ये ज्या ठिकाणी पाणी आटलेलं आहे तर त्या ठिकाणी अनेक प्रकारचे मासे हे मरून पडलेले असतात. तर त्या माशांवरती ताव मारण्यासाठी हे पक्षी या ठिकाणी येऊन आपली भूक भागवत असतात. तर मित्रांनो, यामध्ये फ्लेमिंगो पक्षी असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बदक असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बगळे असतील, तर हे या ठिकाणी येऊन मासे खाताना दिसत आहेत. कारण की पाणी आटल्यामुळे अनेक मासे हे मृत पावलेले आहेत. तर ते मासे खाण्यासाठी या ठिकाणी या पक्ष्यांची गर्दी झालेली तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, पलीकडे बघा अहिल्यादेवीनगर जिल्हा आहे. तर त्या अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील बरेच शेतकऱ्यांचे म्हणजे आता ह्या आमच्या समोरच हे बरेच शेतकरी बघू शकता मित्रांनो तुम्ही पलीकडे दिसत आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आता गुरांना सुद्धा पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत आहे, एवढी भीषण कंडिशन यंदा झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा पाच वर्षांपूर्वी खड्डा घेतलेला होता बघा आम्ही जे सी बीच्या साहाय्याने. तर आता पाच वर्षानंतर प्रथमच हा खड्डा म्हणजे उघडा पडलेला दिसत आहे. तर ह्या खड्ड्यामध्ये आता पूर्णपणे गाळ येऊन बसलेला आहे.
तर हा खड्डा जवळजवळ बघा तुम्हाला सांगतो मित्रांनो पंधरा ते वीस फुटापर्यंत खोल खांदलेला होता. तर त्यामध्ये आता पूर्णपणे गाळ येऊन बसलेला आहे. अगदी गोठे इतकीच पाणी आहे, वितडभर म्हणलं तरी काही हरकत नाही. तर मित्रांनो आता या ठिकाणचा ब्लॉग मी संपवत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.